कुरुंदवाड तालुका शिरोळ येथील नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड या शैक्षणिक संस्थेचा इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेचा एकूण निकाल पंच्याण्णव पूर्णांक त्रेपन्न टक्के इतका लागला. यामध्ये कला शाखेतील विद्यार्थी सम्मेद अप्पासाहेब पाटील याने राज्यशास्त्र विषयात शंभरपैकी शहाण्णव गुण मिळवून बोर्डामध्ये प्रथम, तर वाणिज्य शाखेतील विद्यार्थिनी मधुरा गावडे हिने चिटणीसाची कार्यपद्धती या विषयात शंभरपैकी सत्त्याण्णव गुण मिळवून बोर्डात प्रथम क्रमांक पटकावला आहे. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे व सम्मेद पाटील याचे महाविद्यालयामार्फत कौतुक करण्यात आलं. तसेच विविध क्षेत्रातून महाविद्यालयाचे उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. यामध्ये अनुक्रमे विज्ञान विभाग नव्याण्णव पूर्णांक एकसष्ट टक्के, कला विभाग सत्याऐंशी पूर्णांक एकाहत्तर टक्के व कॉमर्स विभागाचा निकाल अठ्ठ्याण्णव पूर्णांक आठ शून्य टक्के लागला आहे. तर महाविद्यालयामध्ये विज्ञान विभागात श्रेया अनिल खोत पंच्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के प्रथम क्रमांक, संजना गजानन शहापुरे त्र्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के द्वितीय क्रमांक, खुशी राजेश पाटील व ऐंशी पूर्णांक त्र्याण्णव टक्के हे गुण घेत तृतीय क्रमांक मिळवला. कला विभागामध्ये सम्मेद अण्णासाहेब पाटील पंच्याऐंशी पूर्णांक चौतीस टक्के प्रथम क्रमांक, सुफिया फारुख जमादार सत्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के द्वितीय क्रमांक, माहीन मीरासाहेब मुला शहात्तर पूर्णांक तेहतीस टक्के गुण घेत तृतीय क्रमांक मिळवला आहे. वाणिज्य विभागामध्ये प्रतीक्षा सचिन परीट पंच्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के प्रथम क्रमांक, मधुरा किरण गावडे त्र्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के द्वितीय, रुचा मिलिंद सूर्यवंशी हिने ऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के इतके गुण मिळवत तृतीय क्रमांक पटकावला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं फेब्रुवारी महिन्यात घेण्यात आलेल्या बारावी बोर्ड परीक्षेचा निकाल आज ऑनलाईन जाहीर झाला. यामध्ये महाविद्यालय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केले आहे. कला शाखेतील विद्यार्थी सम्मेद अण्णासाहेब पाटील यानं शंभरपैकी शहाण्णव गुण, वाणिज्य शाखेतील विद्यार्थिनी मधुरा गावडे हिनं चिटणीसाची कार्यपद्धती या विषयात शंभरपैकी सत्त्याण्णव गुण मिळवून बोर्डात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या यशाबद्दल विविध स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांनी सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत सम्मेद अण्णासाहेब पाटील या विद्यार्थ्याचं कौतुक केलं आहे. या सर्व यशामागे संस्थेचे कार्याध्यक्ष गणपतरावदादा पाटील, संस्थेचे संचालक गौतम पाटील, उपसं उपसंचालक B R Thorat, D S Mane, शाखेचे कार्याध्यक्ष अण्णासाहेब माने गावडे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, सदस्य देवराज मगदूम, सदस्य श्रीमती विनया घोरपडे, महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचा मोलाचा वाटा आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.